राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना 28 जूनपासून शासन निर्णयाद्वारे सुरू करण्यात आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिला वंचित राहणार नाही यासाठी प्रशासनाने योग्य नियोजन केले. योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हा प्रशासन संवेदनशील आहे. या योजनेच्या लाभासाठी अर्ज भरण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत देण्यात आली आहे. तसेच अर्ज भरण्याची प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. पात्र महिलांनी योजनेच्या लाभासाठी अर्ज करावेत. तसेच पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना लाभ मिळवून देण्यासाठी येत्या 2 दिवसात स्वस्त धान्य दुकानात योजनेचे अर्ज उपलब्ध करून देण्याचे नियोजन असून स्वस्त धान्य दुकान चालकांनी या योजनेच्या अंमलबजावणीसाठी सहकार्य करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिले आहे.
नमस्कार, मी जलज शर्मा, जिल्हाधिकारी नाशिक. महाराष्ट्र शासनाने महिलांचे आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. ह्या योजनाच्या अंतर्गत 21 ते 65 वर्षाची महिलांना दर महिन्याला 1500 रुपयाची आर्थिक मदत भेटणार आहे. मोठ्या प्रमाणावर ह्या योजनाबद्दल आम्हाला फील्डमधून प्रतिसाद भेटत आहे. नारी शक्ती दूत या नावाची ॲपवर कोणतीही महिला किंवा कोणताही व्यक्ती ॲपवर नोंद करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जवळची अंगणवाडी सेविका, आपले सरकार सेवा केंद्र, CSC केंद्र, ग्रामसेवक अशा प्रकारची भरपूर यंत्रणा ज्याबद्दल आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्याशी संपर्क करून सुद्धा तुम्ही तुमची नोंदणी करू शकतात. ह्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या मध्यस्थ किंवा एजंटची गरज नाही आहे. शासनाने प्रत्येक पातळीवर यंत्रणा उभी केलेली आहे ज्याच्या माध्यमातून तुम्ही ह्यामध्ये नोंदणी करू शकतात. माझी अपेक्षा आहे की ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त महिला त्याचा सहभाग देतील आणि आमची जे सर्व यंत्रणा आहे ते तुमची नोंदणी करण्यासाठी तत्पर आहे. मला पूर्ण विश्वास आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये जे ज्यांची निवड होणार आहे त्यांना आम्ही लवकर ते लवकर ह्याचा लाभ मिळवून देणार आहे. धन्यवाद.
सदर योजनेअंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत पक्षप्रमुख व आशा सेविका, सेतुस्वी सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यास प्राधिकृत करण्यात आलं आहे. लाभार्थ्यांची ऑनलाईन पोर्टलवर यशस्वी नोंदणी झाल्यानंतर प्रति यशस्वी पात्र लाभार्थी रुपये 50 याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.